सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली news network.
Sangli जिल्ह्यात खरीप हंगामाची लगबग सुरू झाली आहे. बळीराजाची पेरण्यांची घाई सुरू आहे. या खरीप हंगामासाठी जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून जून अखेर तब्बल आठशे एक कोटी चाळीस लाख रुपयांचे पीक कर्ज वाटप करण्यात आलं आहे. जिल्ह्यात कर्ज वाटपाचं हे प्रमाण एकूण उद्दिष्टांच्या सत्तर टक्के पूर्ण झालंय. आतापर्यंत जिल्ह्यातील अठ्ठ्याऐंशी हजार एकशे चोपन्न शेतकऱ्यांना पीक कर्जाचा लाभ मिळाला असून तीस सप्टेंबरपर्यंत कर्ज वाटप तयार करण्यात येणार असल्याचं जिल्हा बँकेचे अध्यक्ष मानसिंगराव नाईक व मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव वाघ यांनी सांगितलंय. यंदा मे महिन्यातच पावसाला सुरुवात झाली. जुलैच्या पहिल्या आठवड्यात पावसाचा जोर कमी झाल्यानं शेतात पेरणीची घाई सुरू आहे. त्यासाठी बियाणे आणि खत खरेदीसाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू आहे. त्यासाठी त्यांना जून महिन्यात पीक कर्ज मिळणं आवश्यक असतं. मात्र मे आणि जूनमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे पेरण्यांना विलंब झालाय. तीन लाख रुपयांपर्यंतचं पीक कर्ज शून्य टक्के व्याज आकारलं जातं. हंगामासाठी जिल्हा बँकेकडून खरीप हंगामासाठी कर्ज वाटप केले जाते. जिल्हा बँकेला खरीप हंगामातील पिकांसाठी एक हजार एकशे अठ्ठेचाळीस कोटी चार लाख रुपयांचं पीक कर्ज वाटप करण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे. हे उद्दिष्ट येत्या तीस सप्टेंबरपर्यंत पूर्ण करावं लागणार आहे. त्यापैकी जून अखेर जिल्ह्यातील अठ्ठ्याऐंशी हजार एकशे चोपन्न शेतकऱ्यांना आठशे एक कोटी चाळीस लाख रुपयांचं कर्ज वाटप करण्यात आलं आहे. ऊसासाठी सर्वाधिक कर्ज. ऊस पिकांसाठी सर्वाधिक पन्नास हजार तीनशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांना चारशे पंचेचाळीस कोटी नऊ लाख रुपयांचं कर्ज दिलंय. सोयाबीनसाठी सहा हजार वीस शेतकऱ्यांना दोन कोटी सोळा लाख, डाळिंब सहा हजार ब्याऐंशी शेतकऱ्यांना सहा कोटी अठरा लाख, द्राक्षांसाठी दहा हजार तीस शेतकऱ्यांना दोनशे सतरा कोटी सत्त्याण्णव लाख, कापसासाठी अकरा हजार सहाशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांना तीन कोटी शहाण्णव लाख, याशिवाय इतर पिकांसाठी एक हजार सोळा शेतकऱ्यांना सहा कोटी ब्याऐंशी लाख रुपयांचं कर्ज वाटप करण्यात आलं आहे. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.